श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महादेव भक्तांचे सर्व दुःख दूर करतात. तर तुम्ही दर सोमवारी हा एक विशेष आणि प्रभावशाली उपाय, आपल्या जीवनात खूप दुःख अडचणी असेल तर तांदूळाचा एक दाणा तुटलेला नसला पाहिजे. अशोक सुंदरीवर स्पर्श करून शिवलिंगावर अर्पण करावा. 15 दिवस हा उपाय करा. भगवान भोले बाबा आपली इच्छा नक्की पूर्ण करतील. आपली एखादी इच्छा पूर्ण होत नसेल, खूप सारे प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर कुठल्याही सोमवारी एका बेलपत्राला मध लावून शिवलिंगाला चिटकवावे व त्यांच्यावर हात ठेवून आपली मनोकामना भगवान भोले बाबाला सांगावी. आपल्या जीवनात खूप अडचणी येत असतील तर एका अडचणीतून बाहेर पडत नाहीत तर दुसरी अडचण पुढे येत असेल तर दर सोमवारी लाल चंदनाचे पाणी बेलाच्या झाडाला घालावे. यानं देखील तुम्हाला नक्कीच प्रचिती येईल. सुख आणि समृद्धीसाठी उपाय. आपल्या आराध्य दैवत महादेवाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर त्यांनी सोमवारी सायंकाळी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. गंगाजल अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. असे केल्याने भगवान शिव तुमच्या उपासनेने प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख समृद्धीचे आशीर्वाद देतात. त्यानंतर आहे नोकरी. नोकरी आणि व्यवसायासाठी उपाय. नोकरी व्यवसायातील अडचणीपासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी संध्याकाळी भोलेनाथ मंदिरात जाऊन शिवलिंगावर मधाची धार अर्पण करावी. या उपायाने नोकरी आणि व्यवसायात येणाऱ्या अडचणी सर्व दूर होतील. संपत्ती वाढवण्यासाठी उपाय. सोमवारी संध्याकाळी भगवान शंकराला लाल किंवा पिवळ्या चंदनाचा तिलक लावल्याने घरात कधीही धनाची कमतरता भासत नाही. चंदनाचा गुणधर्म थंड असतो आणि भगवान शंकराला चंदनाचा तिलक लावल्याने उत्तम मानले जाते. प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा उपाय. जर एखाद्या व्यक्तीला त्याची कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर त्याने शंकराची पूजा करताना भोलेनाथाला फुले, नैवेद्य आणि अक्षता अर्पण करावे. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करण्याचे आशीर्वाद देतात.
तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारे भगवान शिवाच्या पूजनाचे महत्त्व आणि आपण हे केल्याने आपल्या जीवनामध्ये खूप काही फरक जाणवेल अशा प्रकारचे उपाय जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला हे तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.